नमस्कार शेतकरी मित्रांनो आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत की ओला दुष्काळ आणि पीक विमा याबद्दल नेमकं काय करावं लागेल जेणेकरून नुकसान भरपाई मिळवता येईल जर तुमच्या भागात पासष्ट मिलीमीटर पेक्षा जास्त किंवा शंभर मिलीमीटर पेक्षा अधिक पाऊस पडला तर तुम्ही ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी करू शकता आणि हो यामुळे तुम्हाला सरकारी मदतही मिळू शकते पण काय जर नुकसान भरपाई वैयक्तिक पातळीवर हवी असेल तर तर तुमच्याकडे आहे पीक विमा पाऊस पडल्यावर बहात्तर तासांच्या आत तक्रार करा आणि दहा दिवसात पंचनामा करून नुकसान भरपाई मिळवा तक्रार करताना सगळ्या सही व तपशील नीट भरून घ्या पीक कापणीच्या प्रयोगावर लक्ष ठेवा आणि मागील सात वर्षाच्या सरासरी उत्पादनाशी तुलना करा तर शेतकरी मित्रांनो सावध रहा योग्य वेळी तक्रार करा आणि तुमच्या हक्काची नुकसान भरपाई नक्की मिळवा आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा जय किसान आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या एम डी टी व्ही सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि राहा अपडेट